नमस्कार. विकास पाटील यांची तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी निवड, 15व्या वेळेसही बाभळगाव ग्रामस्थांनी दिली पसंती. तुळजापूर तालुक्यातील बाभळगाव येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी विकास नागनाथराव पाटील यांची पुनश्च एकदा निवड झाली असून तब्बल 15व्यांदाही बाभळगाव ग्रामस्थांनी त्यांना पसंती दिली आहे. दिवंगत माजी गृहमंत्री आर. आर. पाटील साहेब यांनी गावातले तंटे गावातच मिटवण्यासाठी 2007पासून गाव पातळीवर महात्मा गांधी तंटामुक्त समितीची निर्मिती केली आहे. ही योजना गेल्या 17 वर्षापासून गाव पातळीवर राबविण्यात येत आहे. त्यात तुळजापूर तालुक्यातील बाभळगाव येथील कृषीरत्न विकास नागनाथराव पाटील हे 15व्या वेळेसही पुन्हा एकदा तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदावर निवड झाली आहे. बाभळगाव येथे पोलीस पाटील हे पद रिक्त असून गावातील शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गावातले तंटे गावातच मिटवण्यासाठी विकास पाटील यांनी आजतागायत प्रयत्न केला आहे. दिनांक 16 ऑगस्ट रोजी सरपंच सुरेखाताई कांबळे, उपसरपंच सारिका चव्हाण, ग्रामसेवक डी. डी. कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक भीमाशंकर जमादार आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत 15व्या वेळेसही पुनश्च निवड झाली. तर उपाध्यक्षपदी सेवानिवृत्त मुख्याध्यापक अशोक जाधव यांची निवड करण्यात आली. यामुळे ॲडव्होकेट गोविंद पाटील, डॉक्टर संतोष पवार, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन अमर पाटील, धाराशिव जिल्हा बालकल्याण समितीचे सदस्य तथा पत्रकार दयानंद काळुंके, ॲडव्होकेट किशोर पाटील, प्राध्यापक अंबादास बिराजदार, प्राध्यापक देवदत्त पाटील, राजकुमार पाटील, नितीन कांबळे, सत्येश्वर बिराजदार, प्रकाश पाटील, विक्रांत पाटील, ज्ञानेश्वर बिराजदार, जयंत पाटील, जितेंद्र पाटील, विष्णू बिराजदार, अनिल पाटील, प्रशांत बिराजदार, शिवाजी संपंगे, सुभाष बिराजदार, श्यामराव धनवडे, विश्वनाथ धरणे, युवराज बिराजदार, गणेश देवकर यांच्यासह विविध शाखा संघटनेच्या वतीने विकास पाटील यांचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. धन्यवाद.